पुढच्या तीन मध्ये महिन्यामध्ये चार महिन्यामध्ये अजित पवार जेलमध्ये दिसतील. माझं त्यांच्या विरोधात आता मी एकूण तीन अर्ज असणार.
त्यांना आलेलं नैराश्य आणि त्या नैराश्याच्या पोटी ते करत असलेली विधानं. इतकी तर शालिनीताई पाटील यांची हुशारी. इतरांची राजकीय भविष्यवाणी करणाऱ्या शालिनीताई पाटील पाठीमागे एकदा पांडित्य करताना म्हणाल्या होत्या, नेहरू गांधी ज्यावेळेस तुरुंगवास भोगत होते त्यावेळेस भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे ब्रिटिशांच्या सरकारमध्ये मंत्री होते आणि त्यामुळे ते ब्रिटिशांना सातत्याने बातम्या पुरवत होते. इतकी तर शालिनीताई पाटील यांची हुशारी. त्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विरोधात निवडणूक लढल्या. स्वर्गीय वसंतदादा पाटील यांच्यावरती त्यांनी टीका केली, आदरणीय पवार साहेबांवरती टीका केली आणि आता आदरणीय दादांवरती सातत्याने टीका करतात. एकंदरच त्यांची सगळी विधानं पाहिली तर लक्षात येतं की त्यांना आलेलं नैराश्य आणि त्या नैराश्याच्या पोटी ते करत असलेली विधानं. त्यामुळे शालिनीताईंना मला आवर्जून सांगायचं आहे, दादांनी भूमिका बदलली असेल तरी विचारसरणी बदलली नाही. आपण तर सातत्याने विचारही बदलताय, भूमिकाही बदलताय आणि विधानही बदलतात. त्यामुळे शालिनीताईंच्या वक्तव्याकडे फारसं लक्ष देण्याची गरज नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.